shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर मनमाड रोडवरील सावेडी नाका येथे सुगंधित तंबाखूची वाहतूक करणारा टेम्पो गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. टेम्पोतील विविध कंपन्यांचा 8,30,000 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू व टेम्पो असा एकूण 16 लाखाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अशोक बाबासाहेब जावळे या चालकास पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सुरेंद्र प्रसाद, वसीम शेख, चिराग ट्रान्सपोर्ट यांच्या विरोधात तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव परिसर व केडगाव निंबळक बायपास रस्त्यावर बिबट्याची दहशत काही संपत नाहीये. काल संध्याकाळच्या सुमारास नव्याने होत असलेल्या टोल नाक्याजवळ दोन बिबट्याचे दर्शन झाले तर स्थानिक नागरिकांनी पुन्हा हादरले आहेत. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याला पकडण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मागील 10 दिवसांपासून केडगाव परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. 10 दिवसांपासून अंबिकानगर परिसरात बिबट्याला मोठ्या प्रयत्नानंतर ताब्यात घेताना वन विभागाची दमछाक झाली होती. 4 दिवसांपूर्वी शनिवारी रात्रीच्या सुमारास केडगाव निंबळक बायपास रोडवरील नेप्ती उपबाजार समितीजवळील उड्डाणपूल ते नव्याने झालेले टोलनाका परिसरात बिबट्याचे दर्शन झाले आहे. त्यानंतर रविवारी सकाळी भूषणनगर लिंक रोड परिसरातील गायकमळाजवळील विहिरीत मृत अवस्थेत बिबट्या आढळला. आता पुन्हा नव्याने याच परिसरात दोन बिबटे दिसल्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. याबाबत वन विभागाशी संपर्क साधला असता या परिसरातील मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र असल्यामुळे तो तिथे लपला असल्याची शक्यता आहे. सध्या परिस्थितीची पाहणी करून संध्याकाळी या ठिकाणी पिंजरे लावण्यात येणार असल्याचं वन विभागाने सांगितलं आहे. महापालिकेत प्रशासक राज सुरू असल्याची समस्या दारात नगरसेवक घरात अशी परिस्थिती शहरात आहे. 5 वर्ष महापालिकेचा कारभार हाकून थकलेले 68 नगरसेवक आता माजी झाले आहेत. त्यामुळे बहुतांश नगरसेवकांना नागरी समस्यांशी देणेघेणे उरलेले नाही असे चित्र आहे. प्रशासनही कार्यालयात बसून सर्व काही आलबेल असल्याचा आव आणत आहे. त्यामुळे दाद मागायची कुणाकडे असा प्रश्न नगरकरांसमोर निर्माण झाला आहे. नगरसेवकांनी सुट्टीवर न जाता घरात न बसता आमच्या दैनंदिन समस्या समजून घेत त्या सोडविण्यासाठी काम करावे अशी नगरकरांची अपेक्षा आहे. निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित शिवपुत्र संभाजी महानाट्याची सांगता नगरमध्ये झाली. सांगता दिनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांना लोकसभेची खुली ऑफर दिली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानाची तुतारी वाजवा अशी साथ कोल्हेंनी घातली आहे. आता आमदार लंके त्याला काय प्रतिसाद देतात याकडे नगरकरांसह राज्याचे लक्ष लागून आहे. महापालिकेच्या वसुली पथकाने प्रभाग समिती 2 मध्ये 6 थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडलं आहे. तसेच काही मालमत्ताधारकांनी धनादेश दिल्याने जप्तीची कारवाई स्थगित करण्यात आली. महापालिकेच्या वसुली पथकाने प्रभाग समिती 2 मध्ये काल वसुलीसाठी कडक कारवाई केली आहे. वॉर्ड 13 व 26 मधील कारभार दातरंगे यांच्याकडे थकबाकी असल्याचे जप्ती पथक कारवाईसाठी गेले असता मालमत्ता धारकाने 50,000चा धनादेश दिला, त्यामुळे कारवाई स्थगित करण्यात आली. रामा बाळाजी गाडळकर यांच्याकडे 1,10,282 व 61,938 रुपयांची थकबाकी असल्याचे त्यांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आलं आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.